आईवर काय बोलणार? आईवर लिहायला घेतलं ना की आठवणींनी डोळे भरून येतात आणि कागदावर शब्दांऐवजी आसवांचे थेंब ओघळतात. गावावरून परतताना बॅग्स एवढ्या जास्त कशा भरतात आणि या सगळ्याच आया मला सारख्याच का बरं भासतात? आम्ही बेंगलोरला असतो आणि रिसेंटली गावी गेलो होतो, पण काही कारणास्तव मला माहेरी जायला जमलं नाही, तरी आईची प्रेमाची शिदोरी वाट काढत काढत माझ्या बेंगलोरच्या घरापर्यंत बरोबर पोहोचली. या अशाच असतात हो सगळ्या आया. गावी आंबे उतरवल्यावर माझ्या सासूबाईंचा पहिला फोन होता, तुम्हाला कसे पाठवूया. खरंच आई खूप महान असते, मग ती कोणाचीही असू दे, तिला फक्त लेकराच्या यशाचीच तहान असते. आपण कितीही साता समुद्रा पार असू दे, तिला असतो फक्त आणि फक्त आपलाच लळा, आपले आणि आपल्या सोबतचे सुखाचे क्षण हाच तिच्यासाठी खूप मोठा सोहळा. आपणही सगळेच आपापल्या आयांवर खूप प्रेम करतो, पण नेहमीचीच शब्दांची टंचाई. चला, या रीलच्या माध्यमातून का होईना सगळेच म्हणूया, I love you I.